माय या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे तरीही मंगल कामना त्यांच्यासाठी. अविश्वासाची झालर लावून, अविश्वासाची झालर लावून कठ कठोर शब्दांनी आईला रडविले. अविश्वासाची झालर लावून कठोर शब्दांनी आईला रडविले, तरीही मंगल कामना त्यांच्यासाठी, तरीही मंगल कामना त्यांच्यासाठी ज्या आईने मुलांचे जीवन घडविले, ज्या आईने मुलांचे जीवन घडविले. हळवे तिचे मन असूनही, हळवे आईचे मन असूनही कठोर तिजला ठरविले. हळवे आईचे मन असूनही कठोर तिजला ठरविले, तरीही मंगल कामना त्यांच्यासाठी, तरीही मंगल कामना त्यांच्यासाठी ज्या आईने मुलांचे जीवन घडविले, ज्या आईने मुलांचे जीवन घडविले. आवड निवड केली नसूनही, मुलांमध्ये आवड निवड केली नसूनही आरोपी तिला ठरविले. मुलांमध्ये आवड निवड केली नसूनही आरोपी तिजला ठरविले, तरीही मंगल कामना त्यांच्यासाठी ज्यांचे जीवन तिने घडविले, तरीही मंगल कामना त्यांच्यासाठी ज्यांचे तिने जीवन घडविले. मनी विषमतेचे रंग नसूनही, मनी विषमतेचे रंग नसूनही त्या रंगामध्ये तिला मळविले. मनी विषमतेचे रंग नसूनही त्या रंगामध्ये तिला मळविले, तरीही मंगल कामना त्यांच्यासाठी, तरीही मंगल कामना त्यांच्यासाठी ज्या आईने मुलांचे जीवन घडविले, ज्या आईने मुलांचे जीवन घडविले. जन्मदात्री ठरली म्हणून, आई जन्मदात्री ठरली म्हणून संततीने बहु रडविले. जन्मदात्री ठरली म्हणून संततीने त्या आईला बहु रडविले, तरीही मंगल कामना त्यांच्यासाठी, तरीही मंगल कामना त्यांच्यासाठी ज्या आईने मुलांचे जीवन घडविले, ज्या आईने मुलांचे जीवन घडविले.
चारित्र्यहीनतेच्या बोंबा करुणी चारित्र्यहीनतेच्या बोंबा करुणी कमजोर तिजला बनविले. चारित्र्यहीनतेच्या बोंबा करूनही कमजोर तिजला बनविले, तरीही मंगल कामना त्यांच्यासाठी ज्या मुलांचे आईने जीवन घडविले. तरीही मंगल कामना त्यांच्यासाठी ज्या आईने मुलांचे जीवन घडविले, ज्या आईने मुलांचे जीवन घडविले. जनी न्याय निवाडे करीत होती, जनी न्याय निवाडे करीत होती, पर घरी अन्यायी ठरविले. जनी न्याय निवाडे करत होती परी घरी अन्यायी ठरविले, आणि तरीही मंगल कामना त्यांच्यासाठी, तरीही मंगल कामना त्यांच्यासाठी ज्या आईने मुलांचे जीवन घडविले. तरीही मंगल कामना मुलांसाठी ज्या आईने मुलांचे जीवन घडविले, ज्या आईने मुलांचे जीवन घडविले.